डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात वसतिगृह मागितलं म्हणून चार ते पाच विद्यार्थ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आंदोलन करणं या महाराष्ट्रात गुन्हा आहे का? विद्यार्थ्यांवरती विद्यापीठाचे कुलगुरू, कुलसचिव दबाव आणून जर गुन्हे दाखल करत असतील तर या विद्यार्थ्यांनी उद्या रोहित येमुलासारखं जर पाऊल उचललं तर याला कोण जबाबदार आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जोर से बोलो जय भीम म्हणणं गुन्हा आहे का? केवळ या घोषणा देऊन आंदोलन केलं, हक्क मागितले, अधिकार मागितले, वसतिगृह मागितलं, विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आंदोलन केलं म्हणून जर गुन्हा दाखल होत असेल आणि विद्यापीठाचे कुलगुरू, कुलसचिव दबाव आणून गुन्हा दाखल करत असतील तर या ठिकाणी विद्यार्थ्यांची संस्थात्मक हत्या करण्याचा हा प्रयत्न आहे. आज त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत, उद्या त्यांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. या गुन्हे दाखल केलेल्या विद्यार्थ्यांचे गुन्हे तात्काळ पाठीमागे घेतले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत फुलारे, यांना आमचं आव्हान आहे की या विद्यापीठाचा इतिहास वेगळा आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांना जर टार्गेट केलं तर याद राखा, मोर्चा घेऊन त्या ठिकाणी आम्ही आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना वसतिगृह देणं तुमचं काम आहे, त्यांना न्याय देणं तुमचं काम आहे, त्यांचं निवेदन घेणं तुमचं काम आहे. तुम्हाला जर प्रश्न विचारला आणि मागण्या केल्या म्हणून जर गुन्हे दाखल करत असाल तर या ठिकाणी आम्हाला मोर्चा काढल्याशिवाय पर्याय राहणार नाही. मी आव्हान करतोय राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, उच्चतंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्राचे राज्यपाल की हे धक्कादायक आहे की विद्यार्थ्यांवरती चार चार कलम लावून त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे. ही चीड योग्य नाही. विद्यार्थी कायमचा या ठिकाणी उद्ध्वस्त होतोय. तात्काळ यामध्ये कुलगुरूंनी आणि पोलीस अधीक्षकांनी दखल घेऊन हे गुन्हे रद्द करावेत आणि विद्यार्थ्यांना वसतिगृह द्यावं. या विद्यार्थ्यांच्या पाठीशी panther movement, all India panther Sena ठामपणे उभा आहे असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतो. किती झालं रे?